भडगाव तालुक्यातील कजगाव येथे सालाबादप्रमाणे दरवर्षी उर्स निमित्त कुस्त्यांची भव्य दंगल आयोजित करण्यात येत असते. आज रोजी कुस्त्यांची दंगल मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी आखाडा पूजन ज्येष्ठ नागरिक पंढरीनाथ बोरसे, लोकनियुक्त सरपंच रघुनाथ महाराज व मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. आखाड्यास माजी आमदार दिलीप वाघ यांनी देखील भेट दिली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तितूर नदी काठी कुस्त्यांची विराट दंगल पार पडली. यावेळी अनेक भागातून छोटे मोठे मल्ल कुस्त्यांसाठी आले होते. अनेक मल्लांनी चित्तथरारक डावपेचने कुस्ती शौकीनांची मने जिंकली. त्यामुळे मोठ्या उत्साहाने कुस्ती शौकीनांनी विराट कुस्ती दंगलीचा आनंद घेतला. प्रसंगी गावातील ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटी सदस्य सह ग्रामस्थ, नवतरू पहलवान तसेच पंचक्रोशीतील कुस्ती शौकीन उपस्थित होते. या कुस्त्यांच्या दंगलीत नाशिक, संभाजीनगर, धुळे, जळगांव याच जिल्ह्यातील मल्ल उपस्थित होते. प्रसंगी कजगाव पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक फौजदार Chhabulal Nagare, police constable Virendra Vispute, Ravindra Patil, Kishor Sonawane, police Patil Rahul Patil यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
सालाबादाप्रमाणे हिंदू मुस्लिमांचं ऐक्य मानलं जाणारं पीर बाबा यांचा महोत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा होत आहे. या निमित्ताने कजगावमध्ये कुस्त्यांची दंगल, त्याचप्रमाणे तमाशा, लोककला तमाशाचं आयोजन दिनांक 4 रोजी या ठिकाणी कजगाव नगरीच्या सर्व नागरिकांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीने सालाबादाप्रमाणे हा पोळ्याचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. याचा औचित्य साधून हा कुस्तींचा दंगलचा कार्यक्रम साजरा केला जातो आणि तो मोठ्या थाटामाटात पार पडेल अशी मी कजगाववासी यांच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगांव.
Loknayak news.